नमस्कार. ऐकूया माझं काव्यप्रभा सदरातील हे दिंडीच्या काळातलं, पायीवारीच्या काळातलं हे दुसरं पुष्प. काल देहूवरून तुकाराम महाराजाची पालखी पुण्याकडं मार्गक्रमण करती झाली, ज्याचा अनुभव मी स्वतः घेतला. त्या दिंडीबद्दल आणि सगळ्याच दिंडीबद्दल मी हे सदर चालू केलेलं आहे दिंडीच्या काळातलं, ते ऐकूया. या पायीवारीतलं हे दुसरं पुष्प. निघता पालखी आनंदले नभ, जहाले मळभ दूर सारे, भिजले हे टाळ गळ्यातील माळ, गंधाचे कपाळ भिजलेले. वारी सुरू झाली आणि पाऊस आला जोराचा. जो आला पाऊस ते पुण्यापर्यंत पावसाचा पाठलाग होता काल वारीचा. धो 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 पाऊस वरून पडत होता आणि भाविक भक्त वारकरी ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम म्हणत म्हणत त्या पाण्यामध्ये पाऊल टाकीत होते. काय दृश्य होतं विहंगम ते. खूप सुंदर अशा प्रकारचं वातावरण काल 7 तास मी अनुभवलं. निघता पालखी आनंदले नभ, जहाले मळभ दूर सारे, भिजले हे टाळ गळ्यातील माळ, गंधाचे कपाळ भिजलेले. परंतु इथे वारीमध्ये पाडसी पाऊस. काही जणांच्या मनात असा भाव होता की जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आले होते आणि पाऊस सगळीकडेच नव्हता, आणि म्हणून काहींच्या मनात असे भाव होते, इथे वारीमध्ये पाडसी पाऊस, परी गावकूस कोरडाच, कुठे झाली नाही अजून पेरणी, कुठे झाले पाणी शेतामध्ये, काही उगवले काही करपले, काही उगवले काही करपले, भान हरपले शेतकरी, माझी ही पेरणी राहिली अजून, गेला अर्धा जून कोरडाच. संसाराचा गाडा ठेविला मी मागे. हे विठ्ठला, हे पांडुरंगा, संसाराचा गाडा ठेविला मी मागे, आलो लगबगे वारीमध्ये, आता पांडुरंगा तुझ्यावरी भार, सोडिला व्यवहार मागे सारा. प्रत्येक वारकरी, प्रत्येक भाविक पांडुरंगाच्या या पायीवारीमध्ये जो येतो तो अगदी त्याग करून येतो संसाराचा तेवढ्या काळापुरता. आणि म्हणून त्यानं म्हटलंय, हे देवा, मी वारीला आलोय, आता जे काय होईल ते होईल. इथे संताची या लागलो चरणी, पुण्याची पेरणी करावया. माझी धान्याची पेरणी जरी राहिली तरी इथं पुण्याची पेरणी करण्यासाठी मी वारीमध्ये आलोय. आले टाळकरी धरिले रिंगण, दिले आलिंगन एकमेका, देह माझा झाला ज्ञानोबा तुकया.
डोळे बंद करून जरी चाललं ना तरी ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम असा ध्वनी कानावर पडत होता आणि संपूर्ण देह ज्ञानोबा तुकाराम झाला होता. देह माझा झाला ज्ञानोबा तुकया, चित्त आणि काया शुद्ध झाली. आता मी लागेन विठू चरणाला, जन्म मरणाला अर्थ तेने. जन्माची जी ती कर्तव्यता आहे विठ्ठल दर्शनामध्ये, त्या दर्शनासाठी मी वारीला आलेलो आहे. आलो एकटाची एकटे जायचे, आलो एकटाच एकटे जायचे, संगे ते न्यायचे पुण्यकर्म. काय न्यायचंय बरोबर? फक्त जे सत्कर्म आहे ते मला बरोबर न्यायचंय. आणि म्हणून हे पांडुरंगा मी वारीमध्ये आलोय. तेच थोडे पुण्य आलो जोडावया, तेच थोडे पुण्य आलो जोडावया आणि तोडावया मोहमाया. तेच थोडे पुण्य आलो जोडावया आणि तोडावया मोहमाया. इथे संताची या लागलो चरणी, पुण्याची पेरणी करावया. आणि ही शेवटची ओळ, घडू दे ही वारी माझे हाती देवा, घडू दे ही वारी माझे हाती देवा, स्वीकारावी सेवा मायबापा. इथे संताची या लागलो चरणी, पुण्याची पेरणी करावया. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.